निवडणूक आयोगानं सांगितलं की कोणत्याच ठिकाणी कुठलाच घोळ झालेला नाही आणि नाहक या प्रकारची बदनामी करण्यात येते आहे. पण खऱ्या अर्थाने आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी देशात मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. कुठे जर दुबार नाव आहे, तिबार नाव आहे, एपिक नंबर वेगवेगळे आहे, एकच माणूस ग्रामपंचायतीत मतदान करतोय, तो शहरी क्षेत्रात सुद्धा मतदान करतोय, एकाच मतदाराचं वर्धेत सुद्धा नाव आहे, आर्वीत सुद्धा नाव आहे, नागपुरात सुद्धा नाव आहे, पुण्यात सुद्धा नाव आहे. अशा प्रकारचे जे मतदार यादीत घोळ आहे ते घोळ नाहीत का? ते मतदानाच्या दृष्टिकोनातून आणि निष्पक्ष मतदान प्रोसेस, मतदाराची मतदानाची जी संपूर्ण कार्यक्रम आहे तो हा निष्पक्ष आहे का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा सगळा घोळ आहे. म्हणून एका व्यक्तीचं एका मतदार यादीत एकाच ठिकाणी नाव असणं आवश्यक आहे. वन पर्सन वन वोट असं आमचं म्हणणं आहे आणि हाच घटनादत्त पद्धतीने मिळालेला भारतीय संविधानिक अधिकार आहे. म्हणून या ठिकाणी एका माणसाचं वेगवेगळ्या वोटर लिस्टमध्ये मतदार याद्यांमध्ये नाव असणं ही चूक आहे आणि या चुकीबद्दल आम्ही म्हणतोय आणि आमचं असं म्हणणं आहे की या मतदार याद्यांमधला हा घोळ त्वरित दूर केला गेला पाहिजे आणि सदोष ज्या मतदार याद्यांमुळे जे सदोष पद्धती मतदानाची झाली आहे त्यावर कारवाई करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
एकाच मतदारानं अनेक ठिकाणी मतदान केलं का आणि नेमकं मृतकांची देखील नावं या यादीत आहे का, नेमका स्पष्ट काय आहे?
एकूणच वर्धा जिल्ह्यामधलं काय परिस्थिती आहे, काय आकडेवारी आहे?
वर्धा जिल्ह्याचं जर बघितलं तर एकाच माणसाचं नाव आणि त्याचं एपिक नंबर वेगवेगळं अशी सध्या वीस टक्के मतदार याद्या आम्ही चाळू शकलो, कारण मतदार याद्या इलेक्ट्रॉनिक स्वरूपात आम्हाला दिलेल्या नाही, झालेल्या मतदानाचं सुद्धा आम्हाला माहिती देण्यात आलेली नाही. सेम नाव आणि डिफरंट एपिक नंबरचे चार हजार सातशे पासष्ट मतदार फक्त वीस टक्के मतदार याद्या चाळल्यानंतर मिळाले आहे. ग्रामपंचायतीत तेच मतदार मतदान करतायत, ग्रामपंचायत क्षेत्रात सुद्धा त्यांचं मतदार यादीत नाव आहे आणि शहरी क्षेत्रात नगरपालिका क्षेत्रात सुद्धा त्यांचं मतदार यादीत नाव आहे. असे आठ हजार एकोणपन्नास लोकांचे नाव आम्हाला सापडले. वोटर लिस्ट जी वर्धा डिस्ट्रिक्टची आहे आणि वर्धा जिल्ह्यात राहणारे ते लोक होते आणि आता ते पुण्याला मायग्रेट झाले, नागपूरला मायग्रेट झाले, मुंबईला मायग्रेट झाले आणि त्यांचं वर्धा जिल्ह्याच्या मतदार यादीत नाव आहे. असे सोळा हजार तीनशे साठ लोकांचे नाव या ठिकाणी सापडले. आणि जे देवळीचे, पुलगावचे, आर्वीचे, समुद्रपूरचे वेगवेगळ्या ग्रामीण क्षेत्रातले लोक आणि ते वर्धा या शहरात येऊन मतदान करतायत, असे चार हजार नऊशे पन्नास लोकांचे नाव आम्हाला या मतदार याद्या तपासल्या असता सापडले. हे गंभीर स्वरूपाचं आहे आणि काल जे निवडणूक आयोगाने सांगितलं की कुठेच कोणता घोळ नाही, त्यावर आमचं हे प्रत्युत्तर आहे. आमचं हे म्हणणं आहे की निवडणुका ह्या निवडणूक आयोगानं स्वायत्त संस्था म्हणून निर्दोष निवडणुका घेतल्या पाहिजे. आणि जसं आपण एक्झाम्स मध्ये बघतो लोक धांदल्या करतात, चिटिंग करतात, तशी निवडणुकीत जे चिटिंग करणारे लोक आहेत, मतांची चोरी करणारे जे लोक आहेत, त्यांच्यावर या देशात कठोर कारवाई केली गेली पाहिजे.
मृत लोकांचे नाव किती आढळले आहे, काय आकडेवारी?
मृत लोकांचे आकडे अजून शोधणं सुरू आहे, अद्याप त्यांचा आकडा आला नाही, पण प्रातिनिधिक स्वरूपाचे जे मृत लोकांचे नाव या यादीत आहे ते मी हायलाइटरने हायलाइट करून आपल्या समोर या ठिकाणी ठेवले आहे.
सीसीटीव्ही फुटेज निवडणूक प्रक्रियेचं दिलं जात नाही असं देखील तुमचं म्हणणं आहे, काय नेमकं?
सीसीटीव्ही फुटेज जर निवडणूक आयोगानं आम्हाला निवडणुकीचं दिलं असतं तर नेमकं एका व्यक्तीनं दोन ठिकाणी मतदान केलं का, दुबार मतदान केलं का, बाहेरच्या व्यक्तींनी येऊन मतदान केलं का, ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे हे आम्हाला तपासता आलं असतं. म्हणून आम्ही सीसीटीव्ही फुटेजची मागणी करत होतो, पण सीसीटीव्ही फुटेज सातत्याने मागितल्यानंतर सुद्धा आम्हाला देण्यात आले नाही. सीसीटीव्ही फुटेजचा विषय जरी बाजूला ठेवला तरी जो मुख्य आरोप माझा निवडणूक आयोगावरती आहे तो हा आहे की एक व्यक्ती, मिलिंद लांडे असो, शैलेश अग्रवाल असो, पंकज गादगे असो की अजून कोणी असो, एका व्यक्तीचं नाव निवडणूक प्रक्रियेत संविधानिक पद्धतीने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय तो एकाच मतदान केंद्रावर एकाच यादी भाग क्रमांकामध्ये असायला पाहिजे की देशातल्या वेगवेगळ्या यादी क्रमांकामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या एपिक क्रमांकांनी जर त्याचं नाव असेल तर ते निवडणूक आयोगाची चूक नाही का, हा माझा स्पष्ट प्रश्न आहे. आणि हाच माझा त्यांच्यावरती आरोप आहे की या चुकांच्या दुरुस्ती करण्याऐवजी निवडणूक आयोग याला पाठीशी घालतंय, याचा अर्थच कुठेतरी निवडणूक आयोग या चोरीमध्ये सम्मिलित आहे.